तुमचा जन्म जर कोणत्याही महिन्याच्या बरं का 2, 11, 20 किंवा 29 या तारखांना झाला असेल तर तुमच्यासारखे साधे भोळे तुम्हीच. हे कशावरनं सांगतोय आम्ही? त्याचबरोबर साधं भोळं असणं म्हणजे नक्की यांच्या स्वभावात काय वैशिष्ट्ये असतात, यांच्यासाठी लकी नंबर्स कुठले असतात, यांच्यासाठी लकी कलर्स कुठले असतात, कोणत्या गोष्टी या व्यक्तींनी आवश्यक कराव्या आणि कोणत्या गोष्टींपासून लांब राहावं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आमचे व्हिडिओ आवडीने बघताय, प्रेमाने बघताय, पण तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून सबस्क्राईब नाही केलंय चॅनलला. तेव्हा म्हणून ही एक छोटीशी आठवण, पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया साध्या भोळ्या लोकांकडे. मंडळी, ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 तारखेला झालेला आहे अशा व्यक्तींना साधं भोळं म्हटलं जातं अंकशास्त्रामध्ये. आता अंकशास्त्रामध्ये व्यक्तीच्या जन्मतारखेवरून काही गोष्टी सांगितल्या जातात, भविष्य वर्तवली जातात. त्याचबरोबर जन्मतारखेचा आधार घेऊन तुमच्या आयुष्यातल्या समस्यांवर उपाय सुद्धा सांगितले जातात. हे एक शास्त्र आहे, त्यामुळे त्याचा एक अभ्यास आहे, त्यामागे काही गृहीतकं आहेत, काही सिद्धांत आहेत आणि त्या आधारेच हे सगळं मांडलं जातं. अंकशास्त्रानुसारच कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती या हसतमुख, मनमिळाऊ आणि मृदुभाषी असतात. यांना भांडण, तंटे, वादविवाद अजिबात आवडत नाही. या गोष्टींपासून या व्यक्ती शक्यतो दूर राहतात. हो, पण यांच्या स्वभावात असलेला मृदुभाषीपणा आणि मनमिळाऊपणा या गुणांमुळे या व्यक्ती उत्कृष्ट मध्यस्थी होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय, उत्कृष्ट सल्लागार, समुपदेशक अशी कामं या व्यक्ती अत्यंत उत्कृष्टपणे करतात. या व्यक्तींचा एकच दोष असतो, तो म्हणजे यांना टीका सहनच होत नाही आणि याचं कारण या अतिसंवेदनशील, भावूक असतात, त्यामुळेच त्यांना टीका सहन होत नाही आणि मूडी असल्यामुळे त्यांचा लगेच मूड ऑफ होतो. आणि या सगळ्याचं कारण यांचा स्वामी असतो चंद्र. चंद्र हा शासक ग्रह असल्यामुळेच चंद्रामध्ये असणारा अत्यंत भावनिकपणा किंवा संवेदनशीलता किंवा मूडीपणा, चंद्राच्या कला जशा रोज बदलत जातात तसाच यांचा मूड देखील बदलतो आणि यांच्याकडे तेवढीच शीतलता, भावनिकता आणि दयाळूपणा आढळून येतो. या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींकडे उत्तम अशी सौंदर्यदृष्टी असते, क्रिएटिव्हिटी यांची खूप छान असते, त्यांना विविध कलांची चांगली जाण असते. या व्यक्ती रोमॅन्टिक सुद्धा असतात बरं का.
असा काही अनुभव तुम्हाला आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. या व्यक्ती सहजपणे मित्र बनवतात. फक्त यांच्या स्वभावात जो धरसोडपणा असतो ना, त्यामुळे काय होतं की एखादी गोष्ट साध्य करताना यांना खूप कष्ट पडतात. कारण की कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल तर चिकाटी हवी आणि यांचा धरसोडपणा, मुडी स्वभाव, त्यामुळे कुठल्याही गोष्टीच्या मागे लागणं यांच्याकडनं शक्य होत नाही. वेगवेगळ्या गोष्टीकडे या आकर्षित होत राहतात. यांनी जरा एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर या नक्कीच त्यामध्ये यश मिळवू शकतात. सुरुवातीलाच म्हटलं तसं या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती अत्यंत साध्या भोळ्या असतात, मन नाजूक असतं, हळव्या स्वभावाचे असतात. पण यांच्या या साध्या भोळ्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेताना दिसतात. लोकांच्या बोलण्यात या पटकन येतात आणि त्याचाच लोक गैरवापर करून घेतात. म्हणून या लोकांना सल्ला दिला जातो की कुठल्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी त्या व्यक्तीला नीट पारखून घ्या, तुमच्या जवळच्या लोकांचा सल्ला घ्या. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेताना तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्यायला विसरू नका, कारण स्वतःच्या फायद्यासाठी लोक नक्कीच तुमचा गैरवापर करून घेतात. कधीकधी तुमची त्यामुळे सहज फसवणूक सुद्धा होते. म्हणून तुम्हाला जागरूक राहण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अति गोड बोलणाऱ्या व्यक्तींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण तुमचा साधा भोळा स्वभाव, त्यामुळे एखाद्याला संकटात पाहिलं की तुम्ही लगेच मदतीसाठी पुढे जाता. पण लोक बऱ्याचदा आपल्या या स्वभावाचा गैरफायदा घेत असतात. म्हणून या गोष्टींची काळजी या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींनी घ्यायची आहे. त्याचबरोबर या तारखांना जन्मलेल्या लोकांनी त्यांच्यामध्ये असणाऱ्या कलागुणांकडे जरा लक्ष दिलं, त्यावर थोडासा फोकस केला तर त्यांना त्याचे उत्तम परिणाम मिळू शकतात. त्यांच्यात अंगी असणारे कलागुण त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जाऊ शकतात. म्हणून स्वतःवर फोकस करण्याचा, स्वतःकडे लक्ष देण्याचा सल्ला या लोकांना देण्यात येतो. त्याचबरोबर कामात यश न मिळाल्यास ही लोकं खूप जास्त निराश होतात आणि आता काहीच होऊ शकत नाही असं यांना वाटायला लागतं. तर कुठल्याही गोष्टीचं अपयश अंगी आल्यानंतर पुन्हा उभं राहण्याची, पुन्हा उभारी घेण्यासाठी सज्ज होण्याची तयारी या लोकांनी ठेवायला हवी, कारण कुठल्याही गोष्टीने आयुष्य कधीच संपत नाही. तुमच्या अंगी असणारी क्षमता तुम्हाला पुन्हा नक्कीच यश मिळवून देऊ शकते. या व्यक्ती तशा बऱ्यापैकी आध्यात्मिक असणाऱ्या आढळतात, धार्मिक असतात, पण कधी कधी कर्मकांड, पूजा अर्चा या सगळ्याच्या अति आहारी गेलेल्या सुद्धा आढळतात. तेव्हा प्रत्येक गोष्टीचा समतोल आयुष्यामध्ये असायला हवा. आता या सगळ्या तारखांना जन्मलेल्या लोकांसाठी लकी कलर्स आहे हिरवा आणि निळा.
मग मंडळी, तुमच्या घरामध्ये ओळखीमध्ये या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती आहेत का? त्यांच्याशी हे वर्णन किती टक्के जुळतंय? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.